नमस्कार, मी आहे Vidarbha Cha Kunal. आज मी माझ्या घराजवळच्या एका टेकडीवर फिरायला आलो. आता तुम्हाला एक गंमत सांगतो की DJI जो मी ॲक्शन कॅमेरा यूज करतो, DJI म्हणतो की हा कॅमेरा जंगलात नाही घेऊन जायचा. मला नाही माहिती कारण काय आहे, पण DJI बोलतो की जंगलात नाही न्यायचा. आता मी तिथेच आलो आहे. आता हे टेकडी म्हटल्यावर जंगलासारखंच आहे, तुम्हाला दाखवतोय बघा, सगळं पूर्ण जंगलच आहे. वॉक घ्यायला आलो होतो, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवून देईन. मलाही बघायचं होतं की जंगलात का नाही न्यायचा, काय होणार आहे, अंधार असतो, थोडासा शॅडो असतात म्हणून आहे की काय. तर म्हटलं चला ट्राय करावं एकदा, तेच ट्राय करायला आलो. बऱ्याच दिवसांनी कावळ्यांचा आवाज ऐकतोय. म्हणजे चंद्रपूरला जिथे मी राहतो विदर्भात, तिथे तरी कावळे सापडत नाही, इकडे भरपूर कावळे आहे. आणि या जागेवर आल्यावर कावळ्यांचा काव काव <laughs> खूप ऐकायला येत आहे. आता पुढे काय माहिती नाही. टेकडीवर जाणं म्हणजे वरती तर जातो मी, पण इकडल्या साईडला काय आहे याचा आयडिया नाही आहे. जाऊन बघू, रस्ता थांबतो पुढे की वापस वरती जावं लागेल. Let's see. हे बघा, इथे काहीतरी स्टॅच्यू वाले प्राणी ठेवले आहे आणि हा वरती जातो रस्ता टेकडीवर. थकलं की इथे येऊन बसू पण शकता. इकडनं आपण वरती चढत आलो आहे आणि अजून वरती चाललो. हे बरंच वरती आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरून कसा येतो, बघत राहा. हे बघा, हा इथनं व्ह्यू बघा. हा सनसेट, सॉरी, हां बरोबर आहे, सनसेट. मी कन्फ्यूज होतो सनसेट आणि सनराईजमध्ये. काय भारी दिसतोय, हेच तर बघायला पाहिजे, निसर्गाचा आनंद. बघा खूप सुंदर दिसतोय बघा. इकडे ना हे कसा नाल्यासारखं आहे ते दाखवतो बघा. पाणी सुकलं इथे, बऱ्यापैकी पाणी असायचं. मी एका वरच्या पॉईंटला आलो आहे, खूप वरती नाही पण तुम्हाला एक इंटरेस्टिंग वस्तू दाखवतो बघा. हा सनसेट आणि सिटी बघा. अजून वरती जायचं आहे, वरून दाखवतो काय दिसतं.
असं तर रोज फिरायला आला पाहिजे इथे. मी येत नाही, मी आळशी आहे. हेच तर बघा, एवढं चालतोय, थकून थकून गेलो, दम येतोय मला, कारण की सवय नाही आहे. यायला पाहिजे पण हेल्थसाठी. तुम्हाला ना एक गोष्ट दाखवतो. इथे आहे रनवे, जिथनं विमान टेक ऑफ करतात. विमान नको म्हणायला, ट्रेनिंगवाले जे फ्लाईट्स असतात ते टेक ऑफ करतात. हे बघा, झूम करून दाखवतो, ते बहुतेक दिसणार नाही, पण असो, याचा आनंद घ्या या सीनचा. आभाळ काय भारी दिसतंय, खूप सुंदर. आणि मी परत पुढे चाललो. तिकडे काही खास नाही आहे, पण ते पण एकदा दाखवतोच. तिकडे एक पाणी आहे, असं पूर्ण चिखलानी भरलेलं पाणी आहे, पण ते पण दिसायला छान दिसते. ही बिल्डिंग्स दाखवतो बघा तुम्हाला त्या साईडनी. म्हणजे पुण्याचं डेव्हलपमेंट, ऑब्विसली डेव्हलपमेंट असणारच. हे बघा, मोठमोठ्याला बिल्डिंग. कधीतरी घेऊ तिकडे पण आपला पण एक फ्लॅट. तशा बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट असला पाहिजे, एक स्वप्न आहे. प्रगती चालू आहे, घेऊ कधीतरी. सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टने पण खूप काही होऊ शकते बरं. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा, म्हणजे अजून नवीन व्हिडिओज येतील माझे, नवीन गोष्टी सांगू ब्लॉगिंग करता करता. तुम्हाला माहिती आहे मी या टेकडीच्या खूप आतमध्ये घुसलो आहे आणि एकटा आहे. का बरं? तुम्हाला ती एक वस्तू दाखवायला. आणि तिथला सीन सुंदर आहे, म्हणजे बिल्डिंग्स आहे आणि पहाडावरून काही पण छानच दिसतं यार, नो डाऊट. दाखवतो तुम्हाला, बघत राहा. हे बघा, ती वस्तू इकडे आहे, घाण आहे पण छान आहे दिसायला. हे बघा, अरे पाणी अगदी क्लीन झालं आहे यार. मागे आलो होतो, खूप भयंकर पूर्ण भरलं होतं पाणी. हे बघा, आणि buildings out of the Pune म्हणू शकतो. पण हे मला छान वाटतं. हॅलो पुणे, Vidarbha Cha Kunal पुण्यामध्ये, आणि एक्सप्लोअर करतोय सगळं. बरं, आणि एक फार लांब नाही, अगदी माझ्या घरापासनं 100 मीटर्सला आहे. घराच्या खिडकीतनं दिसतं हे. आणि हे बघा बिल्डिंग्स. चलो, हेच दाखवायचं होतं. परत एकदा बघा.
Let's go. <laughs> माहिती आहे असं इंटरेस्टिंग नाही आहे, पण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आणायचा, बी हॅपी, खुश राहायचं हर छोट्या गोष्टीमध्ये. चला इथून निघूया आता. इकडनं रस्ता आहे का? हो आहे, एकदा आलो होतो पण होपफुली आठवेल मला इकडनं रोड आहे का. नो वरीज, कुठेतरी निघू, घरी पोहोचू म्हणजे झालं. तुम्हाला म्हटलं ना माझं घर 100 मीटर्सवर आहे. हे बघा, ऑब्व्हियसली माझं घर नाही दिसणार, पण हे जे इकडे एवढे बिल्डिंग्स दिसतं ना, तेवढ्यातच माझं घर आहे. चला तर मित्रांनो, घरी चाललो मी, खाली उतरत आहे. हे बघा, बहुतेक आज जे दाखवलं तुम्हाला आवडलं असेल. म्हणजे आता पहाडावर अजून कायच दाखवणार, मी फक्त हे टेस्ट करायला आलो होतो की DJI बोलते की झाडांमध्ये, पहाडांमध्ये, फॉरेस्टमध्ये ॲटलिस्ट जायचं नाही. माझ्या या स्क्रीनवर तर मला सगळं क्लिअरच दिसत आहे. I don't know why. कोणाला माहिती असेल तर सांगा मला. तर चला आजसाठी बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. पण प्लीज लाईक, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आवडला असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे इम्पॉर्टंट आहे बरं का माझ्यासाठी पण, आणि तुम्हाला पण माझे नवीन व्हिडिओज कळतील. चलो आज के लिए बाय बाय.